श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज रविवार आहे.
કેમ આજે આવા બધા ફૂલ લાયા છો તમે? સારા નથી હો ફૂલ આજે. હું રોજ તમારા ત્યાંથી જ લઈ જઉં છું. મને છે ને આ 15ના પાન આપી દો. પાંચના કેટલા છે?
15 આપો.
10ના પાંચ.
10ના 5.
ઓકે. અને આ જાસૂદ પણ મૂકજો. જાસૂદ અને બીલીપત્ર આપી દો. જો મને છે ને ગુલાબ આપી દો. શું ભાવ છે ગુલાબનો? 10ના 20.
10ના 20ના જેટલા લેવા એટલા.
મને 20ના કરી દે.
या आई मुली इथे फुलं विकतात. मी यांच्याकडूनच फुलं घेते. फुलं खूप छान असतात त्यांच्याकडे. आज कानबाई असल्यामुळे फुलं वगैरे सगळं घेऊन माझ्या आईकडे जायचं आहे आणि घरासाठी पण मी इथून फुलं घेतले आहे. देवी आईसाठी वेणी वगैरे खूप छान छान फुलं आहेत तिथे. हे आमच्या घराजवळ महादेवाचं मंदिर आहे, मणिकेश्वर महादेव. आणि हे मंदिराचे महाराज आहेत. मी कधीतरी इथे येते. मी या मंदिरात नेहमी येते. या मंदिरात आरती वगैरे खूप छान होते आणि असे बाहेर फुलं पण खूप सुंदर मिळतात. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा.